आजच्या मैदानात आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. लक्षात घ्या, या ठिकाणी फायनल ती गाडी झुपली नाही. तास क्रमांक एक वरून सदाभाऊ मास्तर कदम रेठरे या नावावरती गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आणि संभाबा काला काले यांचा राजा ठाकूर आणि त्यांच्या जोडला पाहिला इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर बाया इस्लामपूर यांचा माणिकराव. सुंदर गाडी पाहिली ठाकूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि भैया ड्रायव्हरने आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानात आत्ता फायनलचा फेरा पळून आला. त्यामध्ये तीन गाड्या फॉल झाल्या. त्या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. सात नंबर, सहा नंबर आणि पाच नंबर ही तीन बक्षिसं एकत्र करून ह्या तिघांच्यात वाटली जाणार आहेत. ह्या तिघांचे या ठिकाणी नाव घोषित केलं जातंय. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी रमजान पटेल वाघेरी, चार वरून धावली गाडी आई चिलाई प्रसन्न रमेश भैया भाटोळे आणि तीन वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. तास क्रमांक पाच वर वळवलेली पळाली गाडी रमजान पटेल वाघेरी या नावावरती नशीब आजवलं आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कॅप्टन खाशाबादाजी शिंदे सैदापूर, धनाजी दादा शिंदे सैदापूर यांची नवीन खरेदी पाहिली संभा आणि त्यांच्या जोडला पाहिला मोहन चव्हाण वाटेगाव, कैलासजी रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा बाजी. सुंदर अशी गाडी पाहिली संभा आणि बाजी. सुंदर अशी गाडी आणि बबली ड्रायव्हरने त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसंच या ठिकाणी तास क्रमांक चार वरती सुंदर गाडी पाहिली आई चिलाई देवी प्रसन्न रमेश भैया भाटोडे भाटोडेकरांचा एम एच टेन सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोरा बुदवले पवार काका कनेरखेड यांचा माणिक. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि माणिकची गाडी, त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसेच तास क्रमांक तीन वरती सुंदर अशी गाडी पाहिली भैरनाथ प्रसन्न तांबे या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली भैरनाथ प्रसन्न तांबे जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला श्याम आष्टेकर आष्टेकर आबा कोडोली सातारा यांचा लकी. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि लकीची गाडी, त्याही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असं भव्य आणि दिव्य आयोजित मैदान. या मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी कुमार देवान सावंके काले या गाडीचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. गावचा साज पाहिला, उजवीला पाहिला दबंग आणि डावीला पाहिला सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली दबंग आणि सुंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि दिनेश ड्रायव्हर रिसवडकरांनी आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी तुळसी धाबा विठ्ठलवाडी या गाडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे, संग्रामभाई तांदळे वांगीकरांचा वजीर आणि त्यांच्या जोडीला नवचर्चित तुळशीदाबा विठ्ठलवाडी विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल. सुंदर अशी गाडी पाहिली. वजीर आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आयोजित मैदान आणि या मैदानचा दोन नंबरचा मानकरी शिवराजदादा जगताप युवा मंच आयोजित भव्य आणि दिव्य मैदानचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी संत नावजीनाथ प्रसन्न शुभम सावंत किवळ घरणिकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नवजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किवळ याचा बुंदा सुंदर आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला पारस बियर बार घरणिकी अतुल शेठ माने घरणिकी यांचा वशा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि वशाची गाडी, सुंदर अशी गाडी आणि बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि जगदीशदादा जगताप वडगाव हवेली आणि शिवराजदादा युवा मंच वडगाव हवेली यांच्या संयुक्त उद्यमाने आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानचा शाईन गाडीचा एक नंबरचा मानकरी, शाईन गाडीचा मानकरी लक्षात घ्या.
एकचा निकाल पुकार.
आदरणीय जगदीश दादा जगताप यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय.
थांबाव चंदूभाऊ दोन मिनिटं.
वाढदिवस साजरा होतोय, दोनच मिनिटं. आदरणीय जगदीश दादा जगताप आपला वाढदिवस साजरा होतोय आपल्या मित्रमंडळींच्या सोबत. आदरणीय जयवंत आबा उपनगराध्यक्ष इस्लामपूर आणि सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये केक कापला जातोय. जगदीश दादा आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद. बोला.
आणि आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी शाईन गाडीचे मानकरी, दोन गाड्यांना मगाशी सेमीला सामना देण्यात आला होता आणि या दोन गाड्या बैलगाडी मालकांच्या मध्ये संगनमत केलं आणि दोन्ही गाड्यातली एक एक बैल फायनलला पळवली आणि आलेलं बक्षीस दोन्ही बैलगाडी मालकांच्यात वाटून घेतलं जाणार असं बैलगाडी मालकांनी संगनमत केलं, मोठं मन दोघांनी केलं, समजून घेतलं, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानाचे शान गाडीचे मानकरी एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून आली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर देव ग्रुप देगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रकाश ड्रायव्हर चिचणेकर या नावावरती नशीब आजमावला. सीमेला या ठिकाणी दोन गाडीला सामना दिला आणि फायनलला गाडी पळली. शेनोलीकरांचा सुंदर आणि पक्या सोना ग्रुप देगावकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी सीमेला पळाली होती. शेनोलीकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडीकरांचा पक्ष आणि त्यांना या ठिकाणी सामना दिला होता. देगावकरांचा घरचा साथ संग्राम आणि शंकर या दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक, समस्त चाहते यांचं पुनश्च एकदा.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.